नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कर्तव्यदक्ष ऑटो चालकाचा प्रामाणिकपणा, ऑटोमध्ये विसरून राहिलेली बॅग व 20,000 रुपयाचा मोबाईल केला परत. बॅग व मोबाईल ऑटो चालकाने प्रवाशांना देऊन एक माणुसकीचा धडा निर्माण केला. प्रामाणिकपणा हा आजच्या काळात दुर्मिळ गुण होत चाललेला असला तरी अजूनही समाजामध्ये काही माणसांमध्ये अशा चरित्र्याची आहेत जी इतरांसाठी आदर्श ठरतात. असाच एक सकारात्मक आणि प्रेरणादायी अनुभव नांदेडमध्ये दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी घडला. टायगर ऑटो रिक्षा चालक संघटनाचे सदस्य रिक्षा चालक विलास आनेराव, राहणार पांडुरंगनगर, नांदेड, हे ॲटो रिक्षा चालक आपल्या दररोजच्या वेळेप्रमाणे प्रवासी घेऊन जात होते. त्यांच्याच रिक्षामध्ये प्रवासी ताराबाई कुराडे व त्यांचे पती हे दोघे दाम्पत्य हिंगोली गेट ते मस्तानपुरा प्रवास करत होते. मस्तानपुरा येथे उतरल्यानंतर त्यांच्या लक्षात आले, आपली बॅग व मोबाईल रिक्षामध्येच विसरून गेला आहे. या घाबरणाऱ्या परिस्थितीत त्वरित त्यांचे नातेवाईक गजानन कट्टे चौफाळ यांना फोन केला. त्यांनी लगेच फोनवर संपर्क केला. त्यानंतर लगेच फोनवर संपर्क केल्यानंतर आनेराव यांनी फोन उचलला. हो, आपला मोबाईल व बॅग रिक्षात आहे. लगेच रिक्षा चालकांनी या बॅगबाबत माहिती अध्यक्ष अहमद बाबा यांना दिली. अध्यक्षांनी प्रवासी यांना घेऊन इतवारा पोलीस स्टेशन येथे असे सांगितले होते. बॅग ताराबाई कुराडे यांच्या नातेवाईकाकडे सुखरूप परत करताना यावेळी वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय इंगोले साहेब, जमादार हमदे साहेब, देवकते साहेब, मुंडे साहेब, टायगर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहमद बाबा, महाराष्ट्र उपाध्यक्ष शेख तय्यब, जिल्हाध्यक्ष शेख अहमद, शहर अध्यक्ष मुखीद पठाण, शहर उपाध्यक्ष पिंटू गजबारे आदी उपस्थित होते. गजानन कट्टे यांनी कर्तव्यदक्ष चालकाला 200 रुपये बक्षीस देऊन शुभेच्छा दिल्या आणि संघटनेच्या व रिक्षाचालकांच्या प्रामाणिकपणाचे मनापासून आभार मानले. हा प्रसंग नांदेडकरांसाठी प्रेरणा ठरतो, ज्यामध्ये माणुसकी, प्रामाणिकपणा आणि सामाजिक जबाबदारी यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. Republic Maharashtra न्यूजसाठी नांदेड प्रतिनिधी रमेश पंडित.
आज रोजी टायगर ऑटो संघटनेचे सदस्य असलेले विलास आनेराव यांच्या ऑटोमध्ये सकाळी दोन प्रवासी प्रवास करत असताना, ताराबाई कुराडे नावाचे प्रवासी प्रवास करत असताना त्यामध्ये त्यांचा मोबाईल व बॅग विसरून गेले होते. त्यानंतर टायगर ऑटो संघटनेचे सदस्य असलेले विलास आनेराव यांनी प्रदेश टायगर ऑटो संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अहमद बाबा यांना संपर्क करून सदर बॅग आणि मोबाईल ज्यांचा आहे त्यांच्या माहिती घेऊन त्यांच्याकडे माहिती घेतली व त्यांना संपर्क केला. त्यानंतर त्यांनी त्यांचे नातेवाईक गजानन कट्टे, राहणार चौफाळा, यांना पाठवून अहमद बाबा व यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष असलेले टायगर ऑटो संघटनेचे अहमद बाबा व इतर सदस्य, ऑटो चालक यांच्या समक्ष सदर साहित्य, मोबाईल ताराबाई साईनाथ कुराडे यांचे साहित्य गजानन राजेश कट्टे हे त्यांच्या नातेवाईकाकडे आज रोजी सुपूर्द करण्यात आले आहे.
नमस्ते, मेरा नाम गजानन कट्टे है. मेरा मोबाइल और बैग विलास दादा इनके ऑटो में भूल गया था. यहाँ पे हिंगोली गेट से मस्तानपुरा जा रहे थे तो ऑटो में बैग और मोबाइल भूल गया था. टाइगर ग्रुप के ऑटो रिक्शा संगठन के अध्यक्ष अहमद बाबा इनके थ्रू इतवारा पुलिस स्टेशन PI के हाथों से मेरा मोबाइल और मेरा बैग वापस मिल गया.
मोबाइल की कीमत क्या थी?
मोबाइल की कीमत थी 10,000 रुपये.